पार्वती म पार्वतीचं मंदिर आहे हां. आणि हा इकडं बा बाजूला आहे तो गणपतीचं मंदिर आहे जुन्या काळातलं ना. सिडनी पॉईंटला आलो आहे आता आम्ही, तर बघूया. बघा कशावरती ठेवलेले आहे, पायपावरती. हे बघा पॅराशूट करतात, हे बघा, दिसलं का तुम्हाला? हाय, शुभ सकाळ मित्रांनो. तर कोकणी देवेंद्र या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करीत आहे. तर आता वाजलेत दहा वाजलेत. तर आम्ही चाललो आहे पाचगणी वाई या ठिकाणी चाललो आहे. तर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला तर मग आपण भेटू.
हे गणपती मंदिर आहे इथं.
हां हां
फक्त पार्किंगचे पैसे द्यावे लागतील तुम्हाला.
मंदिर बघा काय भारी आहे मंदिर. मला वाटतं भरपूर वर्षाचं मंदिर आहे. काम ह्याच्यावरूनच माहिती पडते, काम करण्यावरूनच. जी पहिली जुनी स्टाईल आहे ना, त्या जुन्या स्टाईलचंच आहे ते मंदिर. मस्त आहे एकदम हे मंदिर, भरपूर वर्षाचं असणार आहे हे मंदिर हे. हा काय पार्वती म पार्वतीचं मंदिर आहे हा. आणि हा इकडं बा बाजूला आहे तो गणपतीचं मंदिर आहे. दोन मंदिर आहे तिथे. आणि या बायको बघा नंदी बैलाच्या कानामध्ये काहीतरी बोलते. काय बोललंय काय माहिती नाही, पण तुम्हाला सांगते काय बोलले ते विचारून तिला. काय बोलते काय माहिती एवढं, बघूया विचारून. वाईमध्ये आलोय आता आम्ही. तुम्हाला वाईचं गणपती मंदिर आणि पार्वतीचं मंदिर हे दोन आहेत, बाजूबाजूलाच आहेत मंदिर. तर मी ते तुम्हाला दाखवलं आहे. तुम्हाला यायचं असेल इकडे दर्शनासाठी तर तुम्ही येऊ शकता दर्शनाला. काहीतरी पार्किंगचे तीस रुपये घेतात आणि महा महाबळेश्वरवरून काहीतरी तीस का पस्तीस किलोमीटर आहे वाई. तर तुम्ही या इकडे, मस्त आहे गणपती. म्हणजे वाईमध्ये आता आलो आहे आम्ही. हा पार्वती मातेचं मंदिर आहे वाईमधलं आणि एक गणपती मात गणपतीचं मंदिर आहे. तर तुम्ही तुम्हाला दाखवतो तो मंदिर, हा बघा. दुसरा पुन्हा काय दुसरा
दुसरं काय?
हां
दुसरं काय आहे? कसे टचके पाडले ना ते. बापरे, शहारे आले बघ.
बस ना,
कसं वेगळंच वाटतंय नाही का? झाडं वगैरे काढली त्यांनी सगळी. मध्ये आधी नाहीये झाडं, फक्त आता वरती असेल.
चंद्रपूर पाहिजे गणपती बघा. हा वाई वाईचं महागणपती बघा. न्यू चित्रा टॉकीज वाडा नगर परिषद जुन्या काळातला ना, तिकीट ठेवून पाकिट पाच सात पायऱ्या.
नाही.
हा
वाचतो का?
वाड्यामध्ये आलोय. गणेश चौका, गणेश चौकातून पायऱ्या चढून आल्या. आडवी चिंचडी सहा सात तीन दोन नऊ. इकडून इकडून असेल ना, बंद केलं आहे.
इथून आत आहे.
नानांच्या पलंगाची खोली.
कुणाची?
हे बघ,
अच्छा. म्हणजे काय?
खोली आहे त्याची नानाची.
वाडा कुणाचा आहे?
तेच काय समजत नाही कुणाचं मला, पण आहे चांगला. अर्ध्या खोल्या आहेत, अर्ध्या खोल्या बंद आहेत. शिवाजी महाराजांचा फोटो लावला इथं. नानाच्या पलंगाची खोली.
हो, पलंगच आहे.
राजमान्य राजश्री. हे बघा, नाना फडणवीस, जन्म
नाना फडणवीसचा वाडा आहे.
बारा फेब्रुवारी सतराशे चौऱ्याहत्तर, मृत्यू तेरा मार्च अठराशे.
किती म्हणजे अठराशे.
हा इथं वाडा आहे. हा बघा, हा पलंग आहे,
त्यांचा पलंग आहे.
पलंग आहे त्यांचा. कॅमेरा लावलेला आहे सर्व इकडं. बघा, बघू शकता वरची डिझाईन बघा, खास आहे. हे बघा, आलात ना तर या इकडे तुम्ही, मस्त आहे, बघण्यासारखं आहे.
हा.
इकडे काय खलबतखाना, इथे खलबतखाना व्हायची. बघूया काय आहे. हे बघा, खलबत खाणं इथं व्हायची.
याचं याचं
हां, वरचं बघ काय भालं बघ किती मस्त आहेत ना. सावधान, कमी उंचीचा मार्ग.
कपाट आहेत काय? सावधान.
मस्त आहे ना फोटो बनवून.
ते काय लिहिलं?
इथं मला वाटतं पंगत बसायची. हा, इकडे खाली नाही ना गेला आपण? इथं नाही गेलो. कुठून आला बघ, नाही तर चुकाय बघ. हा, काय समजत नाही कुठं काय आला.
तिथून खाली आहे.
सर्व कॅमेरा
म्हणजे
मेनवले दप्तर. हे इथं बसायचे नाना वाटतं. लाईट आपोआप चालू झाली.
म्हणजे जाऊन कसं लाईट चालू होते. कुठं आली हो? खाली आली.
खाली आली.
कुठं आलो? गाड्या कुठे गेल्या त्या? कुठच्या साईडला आले?
मला वाटतं चुकला.
तो मार्ग चुकीचा आला होता.
इकडे बघूया,
नाही रे.
तिकडे झालं नाही,
कुठे? नाही, हळदी कुंकवाचा चौक इकडे नाही रे. आपण हळदी कुंकवाचा चौक आहे.
इथे फोटो काढतो.
खाली खाली आहे यार. त्या
सिडनी पॉईंटला आलो आहे आता आम्ही. तर बघूया, सेकंड लास्ट पॉईंट आहे ना, त्याच्यानंतर मॅप्रो गार्डनला. तर इथंच व्हिडिओ संपेल. ही लास्ट पॉईंट आहे हा. हा व्ह्यू बघा खालचा कसा भारी व्ह्यू आहे. हा बघा,
तसं नाही बसायचं.
पूल आहे हा, पूल हलतो पूल हा. तर
That point is nice.
तो फोटो काढ, दोन फोटो काढ.
हे बघा इकडं, इकडं बघा, डोलच.
पूल बघा, लाकडी पूल आहे, हलतो आणि भारी. बघा बघा, ही घाबरते बघा.
Come in front and see the thing. Come here.
वरचा व्ह्यू बघा काय भारी. ते तिकडून पॅराशूट होतं इथून.
तिथून
हां, ते बघा, ते दिसलं तुम्हाला? तिथून पॅराशूट करतात इथून. मस्त पॅराशूट, पण त्याची कॉस्ट जास्त आहे. दिसलं तुम्हाला? चारी साईडने डोंगर आहे आणि मध्ये गावं आहेत, ते घरं आहेत. ते बघा, दिसली घरं? चारी साईडने डोंगर, डोंगरच डोंगर पूर्ण. बघितलं? हे बघा, पॅराशूट करतात. हे बघा, दिसलं का तुम्हाला? उंच गेलं ते. ते आता कुठं जाईल तो? आणि एक कुठे गेला? हा तो बघा, तो एक तिकडे एक आहे पॅराशूट. कुठे गेला तो? तिकडे आहे. ती बघा, तिथून पॅराशूट करतात तिथून. हे बघा, इथून आहे पॅराशूट. कुठे आहे? हां, तो बघा आला. तुम्ही येणार असाल तर तुम्ही करू पण शकता, पण कॉस्ट त्याची जास्त आहे पॅराशूटची. झूम करून दाखवतोय तुम्हाला. ते बघा, तो बघा कुठे गेला, भरपूर लांब गेला तो. बघा कशावरती ठेवलेले आहे, पायपावरती. बघा दगड.
आणि किती.
तर मित्रांनो, ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आवर्जून कळवा. मी आता व्हिडिओ इथंच थांबवतो आहे. सिडनी पॉईंटला आलो आहे, तर हा सिडनी पॉईंटचा व्ह्यू आहे. तर मी व्हिडिओ इथंच थांबवतो आहे, जेणेकरून पुढची व्हिडिओ तुम्हाला लवकरच लवकर येईल. चॅनलला सबस्क्राईब करा केला नसेल तर. आता आम्ही जाणार आहोत मॅप मॅप्रोला, तर तिकडची व्हिडिओ सेपरेट असेल. काय काय मॅप्रोला आहे ते मी दाखवेन. तर चला तर मग भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.